शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे नवनियुक्त पी आय श्रीराम पवार यांच्यासह पथकानं सलग दुसऱ्या दिवशी गुटखा तस्करांना दणका दिला आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील हाडाखेड चेक पोस्ट नजीक पंधरा लाखाचा ट्रक व बावीस लाखाची स्वादिष्ट सुपारी व सुगंधित तंबाखू जप्त करण्यात आले आहे. मुंबई आग्रा महामार्गावरील हाडाखेड चेक पोस्टवर काल दिनांक एकतीस रोजी सायंकाळी सात ते रात्री अकरा दरम्यान नाकाबंदी करून वाहनाची तपासणी करण्यात येत होती. त्या दरम्यान पी आय श्रीराम पवार यांना गुप्त माहिती मिळाली होती. सेंधव्याकडून शिरपूरकडे एम एच त्रेचाळीस सी ही झिरो नऊ पन्नास या आयसर ट्रकमधून राज्यात प्रतिबंधित गुटख्याची अवैध विक्री करण्यासाठी वाहतूक होत आहे. त्यानुसार पथकानं वाहनाचा शोध सुरू केला. रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास हाडाखेड चेक पोस्ट जवळ संशयित वाहन दिसताच चालकास थांबवण्याचा इशारा केला. त्या दरम्यान अंधाराचा फायदा घेत वाहन सोडून चालक पळून गेला आहे. तर क्लीनर हा पळत असताना त्याला पथकानं ताब्यात घेतला आहे. तर अनुप दिलीप कुमार शुक्ला, राहणार लहरी, तालुका केसारा, जिल्हा सिद्धार्थनगर याला पकडला आहे. वाहनाची तपासणी केली असता गुटखा मिळून आला आहे.
एस डी पी ओ हिरे आणि सिनियर पी I Shriram Pawar साहेब अ, यांना काल रात्री पहाटे एक बातमी मिळाली होती की प्रतिबंधित असलेले सुगंधी सुपारी आणि अ, सुगंधित तंबाखू अशा आपल्या हद्दीतून अ, प- पास होत आहे. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला, हाडाखेड इथे ट्रॅप लावला असता अ, आयशर वाहन क्रमांक आहे M H forty three C E zero nine five zero हे अडवले असता त्यातला जो ड्रायव्हर आहे त्याचं नाव आता निष्पन्न करणं योग्य नाही, तो पळून गेलेला आहे. आणि त्याचा जो क्लीनर आहे अनुप पिता दिलीप कुमार शुक्ला, वय वर्ष तेवीस, राहणारा खेसारा, जिल्हा सिद्धार्थनगर, याला आपण अटक केलेली आहे आणि त्याच्याकडनं एकूण अडतीस लाखाचा माल आपण मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. अ, सलग दोन दिवसामध्ये ही अतिशय चांगली अ, कामगिरी अ, शिरपूर पोलीस स्टेशनने केलेली आहे. कालच आपण सेम तंबाखू, सुगंधित तंबाखू आणि अ, इतर माल पकडला होता, तेव्हा देखील आपण जवळजवळ चोवीस लाखाचा माल अ, जप्त केलेला आहे. धन्यवाद.
ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पी आय श्रीराम पवार, कृष्णा पाटील, संतोष पाटील, संदीप ठाकरे, मोहन पाटील, योगेश मोरे, संजय भोई, स्वप्नील बांगर, मनोज पाटील या पथकानं केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
बनावट जीएसटी अधिकारी म्हणून ट्रक चालकांना गंडा घालणाऱ्या खाकी वर्दीतील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक व पोलीस कर्मचाऱ्यांसह एका महिलेला अटक करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांनी आयोजित पत्रकार परिषदेतून दिली आहे. दोघांना धुळ्यातून तर महिलेला नाशिक येथून पथकानं ताब्यात घेतले असून दोघा खाकी वर्दीतील दोघांना निलंबित करणार असल्याची माहिती देखील एसपींनी दिली आहे. सदरच्या प्रकरणामध्ये अद्याप होय तो एकाहत्तर लाख तेहतीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपयाची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं आहे. तर या गुन्ह्यातील इतर निष्पन्न आरोपी फरार असून त्यांचा शोध घेतला जात आहे. या प्रकरणात ज्या व्यापाऱ्यांची फसवणूक झाली आहे त्यांनी आझादनगर पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असं आवाहन देखील करण्यात आलं आहे.
एक फिर्याद प्राप्त झाली होती की काही इस्मांकडून रात्रीच्या वेळेला आम्ही जी एस टीचे अधिकारी आहोत असे म्हणून वाहनांचे थांबवणं आणि त्यांच्याकडनं त्यांच्या बिल्टी वगैरे चेक करून त्यांच्याकडनं पैसे विविध याच्याने गोळा करणं, अशी एक फिर्याद प्राप्त झाली होती. तर त्या अनुषंगाने आम्ही तीन लोकांना अटक केलेली आहे. त्याच्यापैकी एक स्वाती पाटील आहेत नाशिकच्या, एक ए एस I Bipin Patil आहेत आणि एक इम्रान शेख नावाचे आमचे चालक आहेत. अशा आम्ही तिघांना अटक केलेलं आहे आणि तपास आता चालू आहे. आरोपी आहे एक्स वाय झेड, तो सध्या फरार आहे. तो देखील आज अटक होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर तपासाला अजून गती येईल.
सर, यांच्या टीमकडनं किती रुपयांची वसुली करण्यात आली होती, काय आकडा समोर आला आहे?
वसुली अजून करण्यात आलेली नाही. साधारणतः एकाहत्तर लाखाचा आतापर्यंत त्यांनी पैसे घेतले असं तपासात निष्पन्न होत आहे. आरोपींना काल रात्रीच अटक झाली आहे. त्यांचं इंट्रोगेशन अजून चालू आहे. हळूहळू आपल्याला तपासामध्ये प्रगती.
स्वाती रोशन पाटील राहणार नाशिक, बिपिन आनंदा पाटील राहणार धुळे व इम्रान इसाक शेख राहणार धुळे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून त्यांना ताब्यात घेऊन या प्रकरणाचा अधिक तपास केला जाणार असून या मागील मास्टरमाइंडला देखील हुडकवून काढणार असल्याची माहिती पोलीस विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या बेचाळीस कोटी रुपयांच्या निधीतून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ते पारोळा रोडवरील शेतकरी पुटाळ्यापर्यंतच्या सत्तर फुटी रस्त्याच्या कामातील सर्व अडथळे दूर झाले आहेत. तसेच रस्त्यासाठी जमीन देण्याचे आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कृषी महाविद्यालयास दिला आहे. परिणामी या मुख्य रस्त्याचं कामास लवकरात सुरुवात होईल, अशी माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषद दिली आहे. तसेच मनमाड इंदोर रेल्वे मार्ग संदर्भात सत्ताधाऱ्यांविरोधात त्यांनी टीका व्यक्त करत नाराजी व्यक्त केली आहे.
हे जर तुम्ही बारीक अभ्यास केला तुमच्या लक्षात येईल की मनमाड इंदोर रेल्वे मार्ग होईल भविष्यामध्ये आणि त्यावेळेला इंडस्ट्रियल इस्टेट तयार करण्यासाठी हा दिल्ली मुंबई कॉरिडॉर आहे. याच्यावर एकूण एकोणावीस नाईन्टीन इंडस्ट्रियल इस्टेट आहे, त्यातल्या आपली एक आहे. आपली सोडून बाकी सगळ्यांकडे काम सुरू झालेलं आहे, कारण सगळ्या ठिकाणी रेल्वेची सुविधा उपलब्ध आहे. काय आपल्या इथल्या राज्यकर्त्यांनी आपल्या मुलांचं, येणाऱ्या पिढीचं जन्मभराचं नुकसान करून ठेवलेलं आहे. स्वतःच्या अहंकारापोटी तुम्हाला दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर याच्यावर एक हे आहे, पुस्तक आहे, म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट आहे. त्याच्यामध्ये पहिलं वाक्य आहे, This is based on in future the railway line contains the Manmad Indore. माझी जी काय धावपळ होती आणि कळकळ होती ती यासाठी होती की हा कॉरिडॉर झाला तर या ठिकाणी खूप कारखानदार येतील, काय पाणी भरपूर आहे आपल्याकडे, जमीन उपलब्ध आहे. पण हे सगळे लोक कसे आहेत, मेरा क्या.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती स्मारकाच्या पाठीमागे असलेल्या विनोद वाईन शॉप हटवण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी समुदाय हा रस्त्यावर आंदोलन करीत आहे. मात्र प्रशासन या मागणीची गांभीर्याने दखल घेत नाही. म्हणून आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं आज बेमुदत आमरण उपोषण करून ठिय्या आंदोलन करण्यात आलं आहे. जोपर्यंत बेकायदेशीर विनोद वाईन शॉप हटवलं जात नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहील, असा इशारा देखील आझाद समाज पार्टीचे आनंद लोंढे यांच्यासह आंबेडकरी समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या पाठीमागे असलेला विनोद वाईन शॉप त्या ठिकाणाहून हटवण्यासाठी आंबेडकरी समुदाय हा गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाशी भांडत आहे. मात्र प्रशासन या गोष्टींकडे दुर्लक्ष करीत आहे, असा आरोप आंबेडकर समाजातून व्यक्त होत आहे. त्यामुळे आंबेडकरी समुदायामधून तीव्र संतापाची भावना देखील व्यक्त होत आहे. अनेक वेळा या ठिकाणाहून आंदोलन व प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आले आहे, मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. त्यामुळे आता बेमुदत उपोषणाचा हत्यार उपसण्यात आला आहे. आज ठिय्या आंदोलन व बेमुदत उपोषण करून प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं आहे. जोपर्यंत बेकायदेशीर विनोद वाईन शॉप हटवलं जात नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहील, असा इशाराही आनंद लोंढे यांनी दिला आहे.
गेली अनेक वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा बस स्टँडजवळील जो पुतळा आहे त्याच्या मागील बाजूस विनोद वाईन शॉप बेकायदेशीररित्या सुरू आहे. ते वाईन शॉप तिथून हटावे म्हणून असंख्य आंबेडकर समाजाच्या कार्यकर्त्यांनी, पुढाऱ्यांनी, नेत्यांनी त्या बाबतीत आंदोलनं केली, तीव्र निषेध केली, निवेदनं दिली, परंतु अद्याप पावेतो ते तिथून विनोद वाईन शॉप हटले नाही. तर त्याचमुळे आज यापूर्वी आम्ही विनोद वाईन शॉपचं बोर्ड वगैरे ते फोडण्याचा प्रयत्न केला, प्रशासनावर दबाव आला, प्रशासनाने त्या बाबतीत नियमानुसार सुनावणी घेतली. सुनावणी झाल्यानंतर असं कळवण्यात येत आहे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत की सुनावणी ही तुमच्या बाजूनेच राहणार आहे, पण आदेश अद्याप तो बंदचा विनोद वाईन शॉप हटावचा आलेला नाही आहे. म्हणून नाईलाजास्तव आझाद समाज पार्टीतर्फे आज आम्हाला आमरण उपोषणाला बसत आहोत. यावेळी जर आमच्या जीवितास काही बरं वाईट झालं तर त्याला संपूर्ण प्रशासनच जबाबदार राहील. यावेळी मी सगळं आंबेडकरी समाजातले जे बांधव वरिष्ठ आणि युवक या ठिकाणी आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आले आहेत, मी त्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनी दिलेल्या या पाठबळामुळे आम्हाला एक नवी ताकद मिळालेली आहे. आणि जोपर्यंत जिल्हाधिकारी साहेब विनोद वाईन शॉप हटाव असा आदेश काढत नाहीत तोपर्यंत.